बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथे संयुक्त राष्ट्राद्वारा घोषित नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर D Y S P Sanjay Babale, A P I Kiran Barge, माजी सरपंच योगेश नेरकर, सामाजिक कार्यकर्ते Dhanesh Thackeray, P S I Bhushan Shewale, माजी पंचायत समिती सदस्य व एकलव्य भिल्ल संघटना अध्यक्ष धर्मेंद्र बोरसे, धुडकू भारुडे, सेवानिवृत्त P S I Malche, advocate Vitthal Pagare, Bhil संघटना जिल्हा उपाध्यक्ष मच्छिंद्र गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष उत्तम माळचे, रवींद्र मालुसरे, संजय ठाकरे, विष्णू सोनवणे, बिकनी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते धरती माता व धान्याचे पूजन करण्यात आले. नंतर भगवान वीर एकलव्य व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून माजी सरपंच योगेश नेरकर व भाईदास माळचे यांनी मेळाव्याचे उद्घाटन केले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष धनेशजी ठाकरे म्हणाले, आपण आदिवासी धरणी मातेचे पूजक आहोत. जल, जंगल, जमिनीचे तसेच पशु पक्षी यांचे रक्षण करते आहोत. आपल्या संस्कृतीचे रक्षण व जतन केले पाहिजे. तरुणांनी शिक्षणाची कास धरली पाहिजे, निर्व्यसनी राहिले पाहिजे. तसेच नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिन हा विश्वशांतीसाठी युनोत मंजुरी मिळाली असल्याचे त्यांनी सांगितले. आदिवासी क्रांतिकारकांचा वारसा आपल्याला चालवायचा आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि क्रांतिकारकांचे योगदान असल्याचे सांगितले. आज विश्व आदिवासी क्रांती दिवस फक्त नाचण्याचा दिवस नाही, शांतीचे प्रतीक आहे असे सांगत सर्व पैलूंवर प्रकाश टाकला. माजी सरपंच योगेश नेरकर यांनीही आपल्या भाषणातून आदिवासी क्रांती दिवसाचे महत्त्व सांगत आदिवासी बांधवांना मदतीचे आश्वासन दिले. तसेच एकलव्य भिल्ल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष धर्मेंद्र बोरसे यांनीही विश्व आदिवासी दिवसाचे महत्त्व विशद केले. तसेच वीर एकलव्य संघटनेचे प्रदेशाध्यक्ष उत्तम माळचे यांनीही भिल्ल भाषेत समाजाला संबोधित केले. त्यानंतर हजारो आदिवासी बांधव व भगिनी यांनी वाजत गाजत भव्य मिरवणूक काढली. सामोळे चौफुलीवर वीर एकलव्य चौकाचे फलक अनावरण संजय ठाकरे व योगेश नेरकर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. कार्यक्रम सूत्रसंचालन प्रेमचंद सोनवणे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी सभापती संजय ठाकरे, माजी सरपंच देवीदास सोनवणे, अधीर गायकवाड, विनायक पिंपळसे, श्रीराम पवार, दिलीप माळी, कैलास देसाई, अजय राऊत, रवींद्र मालुसरे, दिनेश ठाकरे, विजय मालुसरे, श्यामा सोनवणे, रमेश पवार यांनी परिश्रम घेतले. शेवटी आभार अनिल गायकवाड यांनी मानले.
इसका मकसद क्या है? आपल्या लोकांना अशा वाटा की विश्व आदिवासी गौरव दिन हा फक्त नाचाना आहे. नाचाना तो तर सही आहे, पण तेना व्यतिरिक्त काहीतरी ली जावायला पाहिजे. तो विश्व आदिवासी गौरव दिन हम लोग क्यों मनाते हैं, इसका मकसद क्या है, इसका उद्देश्य क्या है? तो उन्नीस सौ पैंतालीस में दूसरे महायुद्ध के बाद अमेरिका और सोवियत रशिया के दौरान जब शीत युद्ध हो रहा था, तो उसमें अमेरिका ने जब अणुबम बरसाया, उसमें दो पॉइंट पचास लाख लोगों को मार दिया, यानी कि ढाई करोड़ जनता को मार दिया. तो दुनिया के तमाम बुद्धिजीवी वर्ग ऐसे एक हुए और वो विचार करने लगे, ऐसे ही इस धरती पर युद्ध चलता रहेगा तो पूरी मानव सभ्यता खत्म हो सकती है, ये प्रकृति खत्म हो सकती है. तो ये प्रकृति को बचाने के वास्ते हम लोगों को क्या के साथ अन्याय, अत्याचार, जुल्म ना करे, कोई चप्पू से ना मारे, कोई छुरी से ना मारे, कोई तलवार से ना मारे, मानव मानव एक दूसरे के साथ आदर भाव करना चाहिए. उस वक्त ये करार किया गया. तो ये मानव अधिकार का कानून होने के बाद हमारे भारत देश के अंदर भी आज मानव अधिकार का कानून जारी है. अगर ये मानव अधिकार का कानून नहीं रहता तो हमारे पुलिस भाई यहाँ पे बैठे हैं, वो मार मार के हमें ढीला बना देते.
भील समाज संघटना.
National Covenant on Economic, Social and Cultural Rights and International Covenant on Political and Civil Rights, यानी कि सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजनैतिक और नागरिकत्व का अधिकार.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.